इगतपुरी तालुक्यात बिबट्याची दहशत वाढत चालली असून बिबट्याच्या हल्ल्यात 31 वर्षीय तरुणी ठार झाली आहे. निशानवाडी त्रिंगलवाडी येथील ही दुर्दैवी तरुणी आहे. या घटनेमुळे या भागात दहशतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेबाबत माहिती मिळताच प्रादेशिक वन परिक्षेत्र अधिकारी केतन बिरारी यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाच्या कर्मचारी घटनास्थळी धाव घेतली आहे. मीनाक्षी शिवराम झुगरे, वय वर्ष 31 असे ठार झालेल्या तरुणीचे नाव आहे. आज पहाटेच्या सुमारास ही तरुणी बाहेर पडल्यानंतर बाजूलाच दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर झडप मारली. यामध्ये तिचा दुर्दैवाने मृत्यू झाला. या भागासह बिबट्या असलेल्या तालुक्याच्या सर्व भागात तात्काळ पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा, दुर्दैवी पीडित तरुणीच्या कुटुंबाला तातडीने भरघोस आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सीताराम गावंडा यांनी केली आहे. दरम्यान वन विभागाकडून या प्रकरणी गंभीर दखल घेण्यात आली असून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. Lokshastra News साठी बंटी आढाव, इगतपुरी.